की छान बॅटिंग करणाऱ्या करुण नायरला शतक मिळावं. आऊट काढल्यानंतर आकाशदीपनी त्याच्या खांद्यावरती हात टाकून अगदी त्याला बिदाई दिली.
Do, do, push pen that grand coffee. I get do, do, do.
नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? क्रिकेटचा आजचा खेळ बघून ओव्हल मैदानावर मी ज्या मैदानाच्या बाहेर आत्ता उभा आहे ते बघून मी थक्क झालेलो आहे. एका दिवसामध्ये सोळा बळी गेलेले आहेत, सोळा फलंदाजांनी आपली विकेट गमावलेली आहे आणि सामना जो आहे तो परत एकदा मला सांगावं असं वाटतं की पन्नास पन्नास टक्केच अवस्थेत आहे. त्याचं कारण भारतीय संघाने पुनरागमन केलंय, ज्याला आपले फास्ट बॉलर कारणीभूत होते. त्यामुळे संधी मोठी आहे. तिसऱ्या दिवशीच्या खेळाचा अंदाज मी वर्तवणार नाही, दुसऱ्या दिवशीच्या खेळात काय झालंय तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. दुसऱ्या दिवशीच्या खेळाची सुरुवात होत असताना आपल्या सगळ्यांच्या मनात एकच गोष्ट होती की छान बॅटिंग करणाऱ्या करुण नायरला शतक मिळावं, त्याला वॉशिंग्टन सुंदरची छान साथ मिळावी. पण जेव्हा जेव्हा आपण विचार करतो उजवीकडे वळायचा तेव्हा क्रिकेट तुमच्या गचांडीला धरतं आणि डावीकडे वळवतं. आज अक्षरशः तसं झालं, कारण करुण नायरनी अगदी खेळाची सुरुवात झाल्यानंतर थोडा वेळातच पायचीत तो झाला, त्या मानानं तो जो बॉल होता तो सरळ बॉल होता. असं काही नव्हतं की पडून झपकन आत आलाय किंवा खाली राहिलाय वर राहिलाय, असं काही झालं नाही. सरळ साध्या बॉलला, अँग्युलर बॉलला तो एल बी डब्ल्यू झालेला आहे. आणि त्याच्यानंतर इंग्लंड संघाच्या बॉलरनी जो काही त्याचा फायदा उचललाय त्याला तोड नव्हती. त्याचं कारण तळातल्या बॅट्समनला त्यांनी उभंच राहून दिलं नाही. आणि त्यातनंही मला परत एकदा थोडासा दोष वॉशिंग्टन सुंदरलाही द्यायला लागेल. बॅटिंग चांगली करणं ह्याच्याबरोबर तुम्हाला तळातल्या फलंदाजांना सोबतीला घेऊन बॅटिंग करणं ही कला हळूहळू त्याला शिकण्याची गरज आहे. तो वरच्या क्रमांकावर दरवेळेला बॅटिंग करणार आहे का नाही, त्यामुळे त्याला खालच्या बॉलर्सना हाताशी घेऊन बॅटिंग करणं जपलं जमलं पाहिजे. ती गोष्ट त्यांनी केलेली नाही आहे, कारण गेल्या सामन्यामध्ये पहिल्या इनिंगमध्ये तो हुक मारून आऊट झाला जेव्हा तो शॉट मारायची गरज नव्हती. या सामन्यामध्ये सुद्धा पहिल्या डावामध्ये वॉशिंग्टन सुंदरनी घाई केली, नको तो बॉल मारायला गेला आणि या सगळ्या गोष्टी मला खालायला एवढ्याकरता लागत लागल्या की त्यांचा एक बॉलर नव्हता. ख्रिस वोक्सला दुखापत झालेली आहे, त्याचा खांदा निखळलेला आहे, त्यामुळे तो सामन्यामध्ये खेळेल की नाही, पण पहिल्या डावामध्ये तर त्यांनी एक बॉल त्याच्यानंतर टाकलेला नाही आहे. त्याचा अर्थ काय होता की इंग्लंड संघाकडे चारपैकी तीनच बॉलर उरलेले होते. त्याच्यात सुद्धा परत ओव्हरटोनला तेवढा चांगला मारा करता येत नव्हता. याचा अर्थ टंग आणि त्याला ॲटकिन्सन या दोघांच्याकडेच फक्त इंग्लंडचा कप्तान बघणार होता आणि त्याचा फायदा भारतीय फलंदाजांना घेता आलेला नाहीये. खास करून करुण नायर, वॉशिंग्टन सुंदरनी चूक केली आहे असंच माझं म्हणणं आहे. त्यामुळे भारताचा डाव हा बघता बघता संपला. दोन हजार दोनशे चारवरनं चालू झाला आणि चोवीसला काहीतरी संपला. त्यामुळे एक प्रकारचा धक्का भारतीय संघाला लागलेला होता आणि त्याच्यानंतर त्या धक्क्याच्या पुढचा धक्का हा भारतीय संघाला लागला जेव्हा सलामीची जोडी बेन डकेट आणि झॅक क्रॉली हे भारतीय बॉलर्सवरती तुटून पडले. रपारप फटके मारले, कित्येक वेळेला त्यांनी धोका पत्करला, उलटे सुलटे शॉट्स बेन डकेटनी मारले, परंतु ते सगळे इफेक्टिव्ह झाले. आणि याच्यामध्ये एक जरा झेल जो होता तो साई सुदर्शनच्या हातातनं सुटला तेव्हा सुद्धा वाईट वाटलं. पण ह्या दोघांचा धडाका असा होता की बघता बघता धावा या सुसाट वेगाने जमा व्हायला लागलेल्या होत्या इंग्लंडच्या खात्यात. ब्याण्णव धावांची भागीदारी या दोघांनी केली. फक्त आपल्या नशिबाचा फारच हवाला बेन डकेट लावायला लागला, कारण रिव्हर्स स्कूप मारून त्यांनी दोन षटकार तर मारले. नंतर त्याला कळायला पाहिजे होतं की अरे आपल्याला नशिबाने साथ दिली आहे, आता त्याचा उगाच फायदा घ्यायला नको. त्यांनी तसं केलं नाही. परत एकदा रिव्हर्स स्कूप मारायला गेला आणि आकाशदीपला तो आऊट झाला. आणि आकाशदीपची त्याची मध्ये गमतीदार बोलाचाली सुद्धा झालेली होती, तू माझी विकेट काढू शकत नाही असं बेन डकेट त्याला म्हणाला. आऊट काढल्यानंतर आकाशदीपनी त्याच्या खांद्यावरती हात टाकून अगदी त्याला बिदाई दिली. ते खूप मजा वाटली बघायला. इतकंच नाही तर त्याच्यानंतर सुद्धा ओली पोप असू देत, जो रूट असू देत, झॅक क्रॉली असू देत, यांनी भारतीय संघावरचं दडपण वाढवलेलं होतं. कौतुक करायला लागेल मोहम्मद सिराज, आकाशदीप आणि त्याच्याबरोबर प्रसिद्ध कृष्णाचं. त्याचं कारण असं आहे की क कल्पना होती या विकेटवरती स्पिनर चालणार नाही, या विकेटवरती फास्ट बॉलरलाच कमाल करायला लागेल. आणि त्यात नाही माझा अंदाज असा आहे की आकाशदीपला काहीतरी खांद्याला थोडीशी दुखापत झालेली होती. फुल फ्लेश तो बॉलिंग टाकायचा प्रयत्न करत होता, परंतु त्याला तेवढं जमत नव्हतं आणि त्याचा फायदा हा इंग्लंडचे बॅट्समन काढायला निघालेले होते. त्यात नाही झॅक क्रॉलीचं अर्धशतक पूर्ण झालेलं होतं आणि त्याच्यानंतर जी घाई बाकी फलंदाज करत होते तीच घाई झॅक क्रॉलीने केली, जी बेन डकेटनी केली, त्यामुळे त्याची महत्त्वाची विकेट मिळाली. पण गंमत अशी होती, जो रूट बॅटिंगला आला आणि सुरुवातीला तोंडात गुलाबजाम भरवावा तसं त्याच्या पायावरती मारा केला गेला. जो रूट धपाधप धावा जमा करायला लागला. बघता बघता वीस धावांचा टप्पा त्यांनी ओलांडला आणि मला वाटलं बाप रे बाप, जो रूट जर का परत फलंदाज म्हणून विकेटवरती उभा राहिला तर भारतीय संघाचं खरं नाही. परंतु या सगळ्यामध्ये खूप चांगला मारा आज प्रसिद्ध कृष्णाने केला, कारण सुरुवातीपासनं त्यांनी टप्पा पकडून ठेवला होता, कारण सिराजचा पहिला स्पेल तेवढा चांगला नव्हता.
खेळपट्टीकडनं थोडी थोडी साथ मिळत असून सुद्धा सिराजचा मारा पहिल्या टप्प्यामध्ये चांगला नव्हता. आकाशदीपनी बऱ्यापैकी बॉलिंग केली, पण त्यांनी धावाही भरपूर दिलेल्या होत्या. या सगळ्या गोष्टी बघता दुसऱ्या टप्प्यामध्ये जी काही बॉलिंग मी तुम्हाला सांगतो, प्रसिद्ध कृष्णाने सुरुवात केली, सिराजनी त्याला साथ दिली आणि सिराजनी योग्य वेळी तीन विकेट काढल्या. तीन विकेटमध्ये जो रूटची विकेट होती, ओली पोपची विकेट होती. या सगळ्याचा परिणाम असा झाला की जर भारतीय संघाला फलंदाज बाद होण्याचा धक्का लागू शकतो तर तो इंग्लंडला सुद्धा लागू शकतो. हॅरी ब्रुक हा अत्यंत गुणवान खेळाडू आहे, पण तो सुद्धा चान्सेस खूप घेतो. सुरुवातीला त्यांनी रिव्हर्स स्वीप मारला, सुरुवातीला स्टेप आउटून खेळायचा त्यांनी प्रयत्न केला. हे आजकालच्या जमान्यामध्ये लोक का करतात हे मला कळलेलं नाही आहे. परंतु हॅरी ब्रुकला जेव्हा कळलं की आपल्या समोरचे बाकीचे बॅट्समन आऊट व्हायला लागलेत, मग त्यांनी खेळावरती कंट्रोल आला, चांगलं बॅटिंग केली, अर्धशतक केलं, पण तोपर्यंत उशीर झालेला होता. कारण जसं ख्रिस वोक्स हा बॉलिंगला आला नाही तसंच ख्रिस वोक्स बॅटिंगला सुद्धा येणार नव्हता. म्हणजे भारतीय संघाला इंग्लंडचा ऑलआउट करायला दहा नाही तर नऊ जणांची विकेट काढायची होती. प्रसिद्ध कृष्णा आणि सिराजनी नेमकं तेच केलं. दोघांनी मिळून चार चार फलंदाजांना आऊट काढलं आणि इंग्लंडची आघाडी होती ती तेवीस धावांवरतीच रोखली. म्हणून भारतीय संघ या सामन्यामध्ये पुनरागमन करू शकलेला आहे. मी कालच्या वर्णन करताना सामन्याचं असं म्हणलं होतं की पोषक वातावरणामध्ये इंग्लंडच्या बॉलर्सनी प्रभावी मारा केला नाही. त्याच्यानंतर भारतीय संघाला संधी होती, ती दुसऱ्या दिवशी हातातनं निसटली. आणि जेव्हा झॅक क्रॉली आणि बेन डकेटनी ब्याण्णव धावांची वेगवान सुरुवात करून दिलेली होती, त्याच्यानंतर भली मोठी संधी इंग्लंडला सुद्धा होती, ती सुद्धा त्यांनी सोडून दिलेली आहे. कारण तेवीस धावांची आघाड्या
I get do, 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 push button that grand coffee. I get do, do, do.
<laughs> रस्त्यावरती हे सगळं शूटिंग करत असताना असे सुद्धा कॅरेक्टर भेटत असतात, पण त्याची सुद्धा मजा येते. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, आम्हाला पुढचा म्हणजे खेळ संपल्यापासून अर्धा ते एक तास ग्राउंडवरनं शूटिंग करायची परवानगी नसते. मी ओव्हलच्या बाहेर उभं राहून शूटिंग करतोय. या ठिकाणी शूटिंग करायच्या जागा फार कमी आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून जे काय असेल ते सहन करून हे शूटिंग करायला लागतं. एनिवे, भारतीय संघाने संधी सोडली, नंतर इंग्लंड संघाने संधी सोडली आणि मी तर म्हणेन दोन्ही संघाच्या बॉलर्सनी ती पकडली. सिराज आणि प्रसिद्ध कृष्णाच्या बॉलिंगमुळे, आकाशदीपच्या अचूक माऱ्यामुळे भारतीय संघाला इंग्लंडचा डाव रोखता आलेला आहे. आणि त्याच्यानंतर जरा नशिबाचा हवाला हा यशस्वी जयस्वालने सुद्धा ठेवला. दोन जीवदानं त्याला मिळालेली आहेत. पठ्ठ्याने अर्धशतक केलेलं आहे, तो अजूनही खेळतोय. के एल राहुलची विकेट परत एकदा अनावश्यक होती, कारण स्लिप कॅचिंग देण्यासारखा उजव्या स्टंपच्या बाहेरच्या बॉलला त्याने अशी करून अगदी स्लिपमध्ये सहजी कॅच दिला. आणि नंतर साई सुदर्शनची दिवसाच्या अखेरीला विकेट ही एल बी डब्ल्यूची ॲटकिन्सननी परत एकदा काढलेली आहे. दोन विकेट भारताच्या गेल्या आहेत, पंच्याहत्तर धावा आहेत, पण त्या पंच्याहत्तरमधनं तेवीस गेलेल्या आहेत, त्यामुळे बावन्न धावांचीच आघाडी भारतीय संघाच्या खात्यात जमा आहे. माझ्या माहितीप्रमाणे तिसऱ्या दिवशी बॅटिंग करता हवामान तरी चांगलं राहणार आहे. विकेट हे ओव्हलचं थोडंसं मदत करतंय, बॉलर्सना मदत करतंय, जे बघून थोडासा आनंद होतोय, कारण पहिल्या सामन्यांमध्ये ती मदत बॉलर्सना मिळालेली नव्हती. तरी हे, हे विकेट असं आहे की या विकेटवरती खेळणं अशक्य नाही आहे. त्यातनंही त्यांच्याकडे तीनच बॉलर्स आहेत, त्याच्यातला परत ओव्हरटन चालत नाही आहे. या गोष्टींचा विचार करता एक भली मोठी संधी तिसऱ्या दिवशी भारतीय संघाला मिळणार आहे. खास करून बॅट्समन लोकांनी जर का ही संधी घट्ट पकडली, तिसऱ्या दिवशी खडूस बॅटिंग केली, धावा वाढवण्याचा प्रयत्न केला, समजा या पन्नास धावांच्या आत्ताच्या आघाडीला दोनशे धावांच्या पुढचं बळ दिलं तर या सामन्यामध्ये काही होऊ शकतं. एक लक्षात घ्या, परत एकदा विनंती करतो, क्रिकेट दिसतो तेवढा सोपा खेळ नाहीये मित्रमैत्रिणींनो. आज भारतीय संघाचा ऑलआउट झाला, मलाही निराशा आली. झॅक क्रॉली बेन डकेट मारत सुटले, मलाही चिंता वाटली, पण लगेच गेली ही मॅच, संपली ही मॅच, लायकी नाही, या गोष्टी परत चालू झालेल्या होत्या. मला या पटत नाही. तुम्हाला करायच्या असल्या तर तुम्ही करा, मी हे करणार नाही. कारण क्रिकेट मी सुरुवातीला म्हणलं तसं उजवीकडं आपण बोट दाखवलं की हाताला धरून ते डावीकडं नेतं, हे आज बघायला मिळालेलं आहे. याच्यातनं आपण काहीतरी शिक्ष शिकवण ही घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. तिसऱ्या दिवशीच्या खेळाची उत्सुकता परत एकदा वाढलेली आहे. काय फॅन्टास्टिक सिरीज चालू आहे ही. दर दिवशी उत्साहाने ग्राउंडकडे यावं असं वाटतंय, काय होईल याची उत्सुकता वाटते. त्यामुळेच याच ओव्हल मैदानावरती तिसऱ्या दिवशीच्या खेळाचा आनंद घेण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून मी येणार आहे. तुम्हाला कशी वाटली आज प्रसिद्ध कृष्णाची बॉलिंग? त्याच्यावरती आपण टीका केलेली होती की त्याला का संघात घेतलं, त्यांनीच अप्रतिम बॉलिंग केली. सिराजचा दुसरा स्पेल भेदक होता असं माझं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं काय आहे? आणि इंग्लंड संघाने संधी गमावली, सोडून दिली असं माझं मत आहे. तुमचं मत काय मला जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.